तर आता आलोय शेडत, वाजले सात आणि आज बहुतेक बाहेर शेट येणार नाहीत, कारण की त्याच्या घरी कार्यक्रम आहे, काल बोललेला कार्यक्रम आहे. आता सगळं आवरायचं आहे, वैरण पण नाही, वैरण काढली पाहिजे. इथलं आवरायचं आहे, इथलं आवरायचं आहे. साहेबांनी वैरण चकाचक केल्या. चला हे घेतो आवरून भरा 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 आता सगळं. आयुष्यपत लक्ष्मीच आवरायचं आहे. तर राधाला, रायबाला, बाबऱ्याला, बाजीला आणि भारतला खाद्य ठेवून झाले आणि सगळं उरकले. आणि हे बघा म्हणजे आणि आयुष्यपत एवढा ताप होतोय बस <clears throat> बेकार. आणि काल आपल्या रायबा शेटनं कातरले, थोडक्यात कातरलीच. तर काय झालेला विषय, रायबाला आपण एक चुकी आपल्या जगात झाली, मोठी चुकी झाली की रायबाला आपण फेरा दिला नाही. जवळजवळ पण महिनाभर नुसता व्यायामच देत होतो, फेरा द्यायला पाहिजे होता आधी. फेरा दिला असतं म्हणजे त्या ध्यानात आलं असतं. ते डायरेक्ट आपण मोठा निर्णय घेतला, मोठ्या मैदानात जायचं रायबाला घेऊन. तर वाटलं नव्हतं असं करेल. आणि भरपूर कमी झाले त्या सुट्टी चुकली, सुट्टी चुकली. तर सुट्टीचा विषय झाल्या तसा सुट्टीचा काय एवढा विषय झालेला नाही. विषय काय झाला महत्त्वाचा, ह्यानं रायबा शेटनं उडीच खाल्ली नाही खालनं, त्या दोघांनी भांडणं चालली दोघा तुझं संपलं. तर रायबा शेटनं खालनं उडीच खाल्ली नव्हती, म्हणजे खुतल्यागत उभा राहिलेला एकदम. त्याला असं काय झालेलं कोणाचं नर्वस झालेला का काय झालेलं, म्हणून भैया शेटचा आणि आमचा आता म्हणजे निर्णय असा झाला की साहेबासनी आता आता लाड बास साहेबांचा, भैया पण मला लय लाड होती, आता लाड बंद. म्हणजे या लाड बंद म्हणजे आता ह्याला फेऱ्यात ठेवायचा चार पाच दिवसात. आता बघा की कसले डेंजर काय ग, सोड की ग, साहेबाला खाऊ दे, तुझं खाल्लंयच की. तर रायबाला फेऱ्यात ठेवायचा आहे. थांबा जरा, हे एवढं होऊ दे. हे बघा बघा भांडणं बघा दोघांची कशी राहता दिसते तशी राहता नव्ही. <laughs> बहीण भावंड आहेत, बहीण भावंड. तर इकडं अजून खाद्य ठेवायचं आहे गायसनी, म्हणजे यांचं वीसपर्यंत थांबायचं, अजून वैरण काढायचे. तर रायबाला आम्ही चार दिवसातनं एकदा तीन तीन फेरं देणार आहे. इथं आता आपली इथं आसपास फाटी आहेतच, तिथं नेणार आणि मस्तपैकी फेरं देणार. आता बास. आणि भरपूर काय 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 इतक्या कमी आली त्या, असं तसं तसं असं काय आता जाऊ दे. शेवटी आम्ही प्रयत्न करत राहणारच रायबा शेटला पळवायचा. काय काहींच्या अशा पण कमेंट आली त्या की ह्यो पळणारच नाही, ती नाही ती नाही, राहू दे, नाही पळाला तरी चालतोय आपल्याला, काय तसा विषयच नाही. तर काल रायबा शेट गेलो होतो मैदानात आणि भरपूर कमेंट आल्या. काय काहींची तर अशा कमेंट आल्या की हा वळू म्हणून ठेवा, हा काय पळणार नाही वगैरे वगैरे. मी पहिल्यापासून रायबा जन्माला आल्यापासून सांगतोय की रायबा पळव पळू दे नाही पळू दे, किंवा रायबाचा विषय फक्त आम्ही प्रयत्न करणार त्याला पळवायचा. आणि एक चुकी मान्य करतो की आम्ही, आमच्याकडे एक चुकी झाली की साहेबांनी आम्ही फेरा दिला नाही काय नाही. एक चार पाच दिवस आधी फेरा जर दिला असता तर त्याला जरा उडी वगैरे कळाली असती. मी एकदम ओघात मोठं मैदानामधलं खेळायचं, ती एक चुकी झाली. तर बघितलं तर आपलं शेटचं एकच मैदान झालं ना, असं नाही की बाबा पळाला आणि शेवटला राहिला आहे. डायरेक्ट काय झालं, बाबानं कातारलीच. बरं कातारली गेला तिरका, जर पळाला असतं तर साहेबांची ताकद कळाली असती कुठंपर्यंत पळतोय कसा पळतोय. फेऱ्याला तर निभार पळतोय, काही विषय नाही. आणि बाया शेटचा माझा असा विषय झाला की आता दोन चार दिवसातनं तीन तीन फेरं टाकायचं साहेबांनी, म्हणजे पहिलं कसं एकच फेरा टाकायचं, तसं आता नाही. आता साहेबांनी बाया म्हणतो तीन तीन फेरं टाकायचं आणि जरा लाड बंद करायचा आता, कारण की बाद झाला आता. आणि एक इकडं हे आपला बाजी शेठ, बाजी शेठ बारा तारखेला पळणार आहे आणि बाबऱ्या पळणार आहे अकरा तारखेला. बाबऱ्याचा पायरा झाला आहे, ह्यो आपला बाबऱ्या, बाबऱ्याचा पायरा झाला आहे. काल एका दादांचा फोन आलेला, गुलालातला नंदी आहे. बाबऱ्याचा पायरा झाला अकरा तारखेला निवरीत, दुसरा बैल मैदान आहे. बाबऱ्या शेठ झाला अकरा तारखेला, बाजी जाणार बारा तारखेला आणि भारत जाणार, भारतचं पण अजून चाललं नियोजन, भारतचं कोणावर करायचं. आणि ह्या शेटवर काय विषय की बघू, प्रयत्न करत राहतोय आम्ही, काही प्रयत्नार्थी परमेश्वर. आणि एक महत्त्वाचा विषय कुठला की आपण हाय सोशल मीडियावरती, त्यामुळे आपलं सगळं काय असते ते उघड होतं की बाबांनो ह्यो कसा पळाला काय पळाला, ते काय जग जाहीरच होतंय. असं आता असं आपल्या रायबा शेटनंच केलेलं नाही. कालच्या मैदानात प्रत्येक गटात चार चार पाच पाच गाड्या फॉल होत होत्या. मग त्या त्यांचा काही विषय नाही. तर आपण एकतर सोशल मीडियावर असल्यामुळं आपला विषय असं वाढत जातोय, असं नाही की आपणच तेवढं फॉलो झालो अख्ख्या मैदानात. बघू रायबा शेटला आपल्या आहे का हाय स्पीड आहे, सगळं आहे. फक्त आता एक चुकी झाली की ते आपण डायरेक्ट मोठ्या मैदानात न्यायला पाहिजे होतं, आधी एक फेरं द्यायला पाहिजे होतं दोन तीन साहेबांनी. आता तेच करणार आहे, दोन दिवस तीन दिवसातनं फेरं टाकायचं तीन तीन, जरा ह्याला हाणायचा म्हणतो पाट्याला हाणायचा. आता लाड बंद केलं साहेबांचं. आणि बाबऱ्या शेट काय आपलं बारा तारखेला जाणार आहे, सॉरी अकरा तारखेला निवरी येते, अकरा तारखेला का बारा तारखे अकरा तारखेला नाही मैदान निवरीत बाबऱ्याचं. आणि आपला बाजी जाणार बारा तारखेला मैदानात, म्हणजे अकराला रा बाबऱ्या पाळणार, बाराला बाजी पाळणार. बाजीचा पण पायरा झाला आहे. बाबऱ्या शेट काय त्यांचा काही विषय नाही, बाबऱ्या ब्रह्मा अजिबात हे करत नाहीत, टेन्शनच देत नाहीत. या शेटचं एकच विषय. आणि या शेटचं जरा अनेक चुकी काय झाली आमची, तो शेट आम्ही उजवून टाकायला पाहिजे होता, कारण की बाजीर बरं मी काय बोललेलोच की म्हणजे मला वाटतं मागल्या तीन चार वेळात बोललोच मी की साहेबांनी बाजीबरोबर जेव्हा फेरा टाकलेला तेव्हा बाजी ह्याला डावीन टाकलेला, बाजीनं ह्याला डावीनं बाहेर वडलेला, मग बाबांनी तेवढंच लक्षात ठेवलेलं म्हणून आम्ही गॅप दिलेला. आणि परत जवळजवळ दीड दोन महिने गॅप दिला, आणि दीड दोन महिने गॅप दिल्यानंतर डायरेक्ट डावीनं परत डावीनं चालवत होतो त्याला, डावीनं फेरा दिला, परत फेरा दिल्यावर बाबांना उजवीपेक्षा जास्त स्पीड लावलं. तर बाबा आणि डोसक्यात घेतलं डावीचं, कारण उजवीनं अजिबात तो कधी आता एवढी आपली मला वाटते रायबा शेटची चार पाच मैदान झाली, बाबांनी कधीच काटा द्यायला नाही. त्याच मैदानात काय याला झालं काय कळना, आणि आयुष्यपत इतका मूड हाफ झालेला काल, म्हणजे इतकं बेकार वाटत होतं. एकतरी दोन चिट्ट्या टाकलेल्या, दोन्ही पण आणि कडनं झालेल्या. आणि सुट्टीचं म्हणशीला तर सुट्टीचा काय विषय नाही, सुट्टी व्यवस्थित झालेली, फक्त आपला रायबा शेटच कुतलेला, म्हणजे त्याला हाच कळाला नाही, त्याला उडीच कळाली नाही. फेऱ्याला वगैरे उडी बिडी सगळी बाबा व्यवस्थित मारतोय काय, म्हणून आता बिनजोडची पण मग मैदान करायची म्हणजे त्याला जरा सवय लागेल. तरी आपल्या रायबाचा विषय, आणि रायबाचा सांगतो अजून सांगतो मी प्रत्येक व्हिडिओ जन्माला आल्यापासून सांगतो, आपला रायबा पळू दे नाही पळू दे काही विषय नाही, रायबावर हाय असं प्रेम शेवटपर्यंत राहणार. कालच्या भरपूर कमेंट आलेल्या, तुम्ही हिंदी केसरीचं स्वप्न बघताय वगैरे वगैरे वगैरे, स्वप्न तर बघणारच, नशिबात असलं तर होईल, पण प्रयत्न करणार साहेबांचं पूर्णपणे व्यायामावर लक्ष देणार आता, शेव भाजी, कारण की आता साहेबांचा लाड बास लय मोठा हाफ झाला काल लय. आणि आज व्हिडिओ जरा छोटाच येईल, कारण की आज भैया शेट नाहीत. आता हे सगळं आम्ही मी एकट्यानं दूर राखले सगळं वैरण वगैरे, संध्याकाळची पण वैरण काढल्या, भैया शेटनं आज घेतल्या सुट्टी. आता हे बाबऱ्या बघ्या अकरा तारखेला काय करतो, कारण बाबऱ्याला आता ताकद पण वाढल्या आणि स्पीड पण लावते भरपूर आपला बाबरे शेट.
बाजी शेट बसली खाली. बाजी मच्छी बाजी का काढना का काढना, बाजी काढायचंच आहे बारा तारखेला. बाजीला मोठ्या मैदानात का काढत नाही, कारण की सगळ्यांनी माहिती आहे आपला बाजी, म्हणून आम्ही इथं आपल्या गावात आता शेजारी एक बारा तारखेला मैदान पडलं तिथं बाजीला काढणार. आणि बाजी नुसता एक मैदान जरी साळा पळाला बाजी बसक्यात बसते, मग बाजी मोठ्या मैदानात परत येईल, काय विषय नाही बाजीचा. आता त्या दिवशी नेलेलाच बाजीला, तर मैदान झालं कॅन्सल, पोलीस आलं तिथं. अरे रायबा रायबा, काल भरपूर म्हणजे भरपूर टेन्शन आलेलं, त्यामुळे जरा काल व्हिडिओ पहिल्यांदा म्हटलं सोडायचा, परत म्हटलं नको सोडायला, परत म्हटलं सोडूया. काय कायच्या कमेंट आल्या, पर्सनल पण कमेंट आल्या की दादा व्हिडिओ सोडा, छोटा सोडा पण सोडा. म्हटलं मग सोडूया व्हिडिओ, कारण की काल काही शब्दच नाही, म्हणजे काय काय सांगायचं काय. म्हटलं रायबा शेटविषयी भरपूर अपेक्षा आहे त्या रायबाकडं, आणि त्या अपेक्षा आपण करणारच. आता आजचा दिवस जाऊ दे, आता नक्क्या करायच्या आहेत साहेबाच्या, थांबा तुम्हाला नक्क्या दाखवतो त्याच्या. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ह्या नक्क्या आता मंचीला मातीत बांधत नाही, हे नाही ते नाही, मातीत वगैरे पहिला मातीतच होता, आता पण मातीत आता पाऊस पडते म्हणून आत बांधला, आता आज उघडले, आता उद्या मातीत बांधणार. तर ह्याच्या ह्याचा जन्मताच प्रॉब्लेम आहे, ह्याच्या नक्क्याला इतकी वाढ आहे ही बघा, नक्की नक्की चालल्या बघा, काय लय नक्कीला वाढ आहे साहेबांच्या. मला वाटते ह्याच्या नक्क्या जन्मल्यापासून सहावी सातवी वारी नक्क्या करायची, हे विषय आहे बघा. तर साहेबासनी आता फेर पाट्याला चालू करायचा व्यायाम. इकडं बाबरे गप, इकडं बाजी बाजी. ह्या साहेबानं जर आपल्याला दमवलं नसतं तर एवढा पसारा झाला नसता. सर भारत इकडं, भारत सर सर इकडं. तर बघा आता साहेब काय करतात. कसला बाजी रे बाजी, मला तर गॅरंटी शंभर टक्के बारा तारखेला बाजी शेट सरळच पाळणार, काही विषयच नाही. कारण की भरपूर गॅप पण पडलाय, विसरला असणार आहे सगळं. डायरेक्ट मी म्हटलं आधी फेरा काढ्या, कारण फेरा काढून म्हटलं मैदानात न्यावं, परत म्हटलं कशाला फेरा, डायरेक्ट मैदानातच न्याच, गाडीत गाडी आली तर एक नंबरच होईल. आणि हे भारत, हे भारत शेठ बाबऱ्या. आता ज्या दादांचा फोन आलेला त्यांच्याकडे अनेकदा कन्फर्म करतो की बाबऱ्यावर पायरा फिक्स आहे का या अंगावर. हे बघा दोघांचं काय चाललं. सर आता सर बाजे निवांत बसलेत गाडी. कसं आहे कुट्टा बिट्टा असं चाटून पुसून बाबा खातोय, निवांत बसलाय. आणि हो, महत्त्वाचा विषय राहिला आपल्या रायबा शेटचा. रायबा शेट असा नाही की बाबानो त्या मोठ्या मैदानात दहा बारा वेळा गेलाय, पहिल्यांदाच गेलाय. आणि एवढ्या गाड्या वगैरे बघून पण बाबा जरा बिचारला असं असा विषय आहे. बघू, प्रयत्न करणार रायबा शेटला पळवायचा. आणि प्रयत्न म्हणजे इतका प्रयत्न करणार काय विषयच नाही. रायबा शेटवर पूर्णपणे आता लक्ष घालणार आहे. आणि हा विटू वंचला तर विटू पेलवाना आज येणार आहेत न्यायला. आणि इकडं बघा सऱ्या सोडून झालेल्या, आता लागण करायची. आणि ह्यातली एक सरीकडे जी आम्ही व्यायामासाठी ठेवणार आहे रायबासाठी खास, कारण की कालच विषय झाला, आज झाला रायबाचा लाड. ह्यात कुळू पाट्ट बिट्ट मारायसाठी इथं आता ही स्पेशल ही एक सरी कडेची ही एक सरी ठेवणार आहे. आणि इकडं ब्रह्मास्त्र बांधलेत, ब्रह्मास्त्र असतात इकडे. वैरण वगैरे खाऊन निवांत बसलेत. त्या साहेबांच्या पण नक्या करायचे आहेत. नक्कीवाला आज येणार होता, खरं त्याला म्हटलं आज नको येऊ, उद्या या, कारण की आज भैया पण नाही, मला पण आईला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. आणि ह्याच्या नक्या लय वाढले त्या साहेबांच्या, हे बघा. आणि तब्येत हा कमेंट येते आता ब्रह्माची तब्येत कशी आहे हे बघू शकता, कसं माराय बघते. ए ब्रह्मा, त्या दिवशी खरंच ब्रह्मा नर्वस होता, कारण की डॉक्टर येऊन चेक करून गेलेलं, जरा ताप पण होता मैदानात, त्यामुळं बाबांना जरा स्पीड कमी लावलं. इकडं आपली रायबा शेटची आई, इकडं राधाची आई. रायबा शेटची आई लागली आता कास करायला, आणि राधाची आई पण लागली कास करायला. इकडं लक्ष्मी, लक्ष्मीला फोन झाला पाहिजे, काय विषयच नाही. हे बघा मिंकी, मिंकी नको, टिक्या टिक्या शेव द्यायचा होता. डेप्युटी साहेब म्हणत होतं व्हिडिओ चांगले द्यायचा आहे, खरं आपल्याला एक दोन तीन दिवस म्हणजे जरा ती मैदानामुळं सांगता आलं नाही. तर हा बोकुड द्यायचा आहे, कोणाला हवा असेल तर कॉल करा, कारण की जेव्हा आपण ह्याचा व्हिडिओ टाकत होतो, म्हणजे व्हिडिओ दाखवत होतो, तेव्हा भरपूर फोन आलेला. एका दादांचा फोन आला होता, त्यांचं नाव काय सेव्ह केलं मला आठवना, खरं ते दादा म्हटले जेव्हा द्यायचं आहे तेव्हा मला फोन करा, कारण ती लय पाठीमागे लागलेली, बुकुडा दिला तर आम्हालाच द्या. आता जर व्हिडिओ बघितला तर मला फोन करा.
बघ्या. आणि चिक्याची केली गंमत आत्ता. चिक्याला एक सवय लागल्या, गाडीचा लॉक काढताना आवाज आला चिक्या डायरेक्ट गाडीवर बसतो. बसला का बघ्या. आता गंमत बघा चिक्याची. गाडी नुसते आवाज, नुसता आवाज करतो गाडीचा. हे बघा कुठे गेला हो का, कसं आहे चिक्या. चिक्की आहे, चिक्की आहे. आणि मला न शिकलाय गाडी बसाय. लहान होता तेव्हा लय शिकवत होतो, अरे गाडी बस, तर बाबा गाडी बसायला तयार होत नव्हतं. आता बघा गाडी कसं बसते. चिक्या रसरीशीची आठवण येते का नाही रे चिक्या? हा रे चल बस रे चिक्या. आळूच देतोय अजून. चिक्यानं अन्न खाल्लेलं नाही काय नाही, उगाच देतोय सकाळचा माझ्याबरोबर. आणि तिथं जायला तिथं असतोय, वैरण काढायला गेलं तिथं असतोय. याला काय प्रॉब्लेम झालाय, गाडी चालू होत ना लोक. आणि आता जाणार आहे कराडला, कारण रात्री मी गेलेलो कराडला मोबाईल बघायला. iPhone sixteen pro, iPhone sixteen pro बघितला आहे. मग आता त्या दादासनी सांगितलं सेकंड हँड आहे म्हणजे बघा. मग त्यांनी किंमत वगैरे सांगितल्या, त्याने सांगितलं ठेवा मोबाईल. ते मोबाईल घेतला तर तुमच्याबरोबर नक्की शेअर करतो, आजच शेअर करतो, कारण की आपल्याला यूट्यूब चॅनल एक चालू करायचं दुसरं. आणि आजच्या व्हिडिओत तर कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनलचं नाव काय ठेवूया, कारण की असं चॅनलचं नाव ठेवलं पाहिजे की जरा हटके पण असलं पाहिजे. आपल्या फॅमिलीनं खरंच आज नाव सुचवा आपल्या यूट्यूब चॅनलचं काय नाव ठेवायचं आहे, कारण की आज तीन चार दिवसात आता चॅनल चालूच करणार आहे. कारण श्रीषाची मम्मी तिला इच्छा ती तिला यूट्यूब चॅनल चालू करून द्यायचं आहे, कारण तिनंच सुरुवात केलेली यूट्यूब चॅनलला. खरं आपण ह्या क्षेत्रात आल्यामुळं हे चॅनल आता म्हणजे ह्या क्षेत्रातच राहणार Shrisha Nikam. आणि तिचं एक चॅनल आता चालू करायचं, त्यात म्हणजे बैलगाडीचं पण सांगणार, आपलं रायबा भाजीचं वर बघ ती पण सांगणार, बाकीचं घरातलं काय असेल ते काम दाखवणार, ते परत कुठं बाहेर फिरायला गेलो तर तिकडचं वगैरे असं बघा. तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मोबाईल घेतला तर शेअर करतोच तुमच्याबरोबर. एवढा का कडाला बसलायस? ठीक आहे, कसा बसला वाद बसतो. आणि कुत्रा एखादं दिसलं जाग्या उडी मारतो गाडीवर. हा असतो संकट, राखणी आहे माझा, राखणी. अरे बॉडीगार्ड चिकिया. चला.